चोपडा तालुक्यासह परिसरात मोठ्या प्रमाणात तापमान वाढले आहे. शेतात लागवड केलेल्या पिकांना तापमानाची झळ बसू नये व पिकांना त्यापासून नुकसान होऊ नये यासाठी शेतकरी वेगवेगळ्या उपाययोजना करत आहेत. चोपडा तालुक्यात केळीबरोबर पपई लागवड केली जाते. या पिकांचा उन्हापासून बचाव करण्यासाठी शेतकरी कोणी क्रॉप कव्हर लावतात तर काही जण सनट्रीची लागवड करून पिकाची निगा राखतात. अशीच व्यवस्था चोपडा तालुक्यातील शेतकऱ्याच्या पपईच्या पिकांचा बचाव करण्यासाठी शेतात सनट्रीची लागवड केली आहे. जून महिन्यात हे सनट्री कापले जाईल आणि त्यापासून शेतात खत देखील तयार होत असतं, असं शेतकरी यांनी सांगितले. क्रॉप कव्हरला खर्च येतो, परंतु सनट्रीला खर्च कमी येतो, अशी माहिती शेतकरी प्रमोद पाटील यांनी दिली.
शेतामध्ये पपई लागवड केलेली आहे. या पपई उन्हापासून बचाव करण्यासाठी काय
आपण सण लावलेला आहे.
कधी लागवड केलेली आहे पपईची?
हे 25 एप्रिलला लावली होती आपण.
हां,
आणि त्याच्या अगोदर आपण 10 दिवस पहिले सण टाकून दिलं होतं.
सण टाकून दिलं होतं. म्हणजे त्याच्या सावलीमुळे ते ऊन लागणार नाही, पपई बचाव होऊन जातो.
हो, हां, त्याच्या बचावून जातो.
मग नंतर मग
नंतर जेव्हा पावसाळा लागला तेव्हा कापून टाकायचं त्याला, परत त्याच्या खत होऊन जातं शेतात.
अच्छा, खत होऊन जातं.
हां,
अच्छा, किती आहे संपूर्ण?
हे रोप 2000 काडी येते.
2000. म्हणजे आपले जे आपल्याकडे जो उन्हाचं तापमान जे आहे ते मोठ्या प्रमाणावर असल्याकारणाने मग पिकं वाचवण्यासाठी धडपड करावं लागते.
हां. हां, धडपड, हां.
किती वाजेपर्यंत काम करावं लागतं इथं?
1 वाजेपर्यंत.
1 वाजेपर्यंत. नंतर मग तापमान
नंतर नंतर तापमान तर इच्छाच होत नाही काम करण्याची.
काम करण्याचे होतं. आता काय निंदणी चालू आहे?
निंदणी चालू आहे आमची.
Loknayak news.